जिंदगी का शौक पाला नहीं जाता, जिंदगी का शौक पाला नहीं जाता, शीशे का प्याला कभी पिया नहीं जाता. मेहनत से संवर जाती है जिंदगी, मेहनत से संवर जाती है जिंदगी, हर काम तकदीर पर डाला नहीं जाता, हर काम तकदीर पर डाला नहीं जाता. Next, yes. Behind every successful program there is one face who guide us and inspire us. The Jagdish Vandile sir.
माझी स्पीच नेहमी शेवटी असते, so I get very less time. I don't take your more time. I know it. I understood your mentality. You are tired too much today, but keep in mind one thing. माणसाच्या जीवनात थोडी तपश्चर्या पाहिजे. स्वतःला माणसाला परेशान करता आलं पाहिजे, त्याला तपता आलं पाहिजे, तेव्हाच रिझल्ट निघते. कारण सोनंसुद्धा ओरिजिनल सोनं तेव्हा बनते जेव्हा ते खूप तपते. Do you know, हिरा हिरा तेव्हा बनते जेव्हा खूप घर्षणाद्वारे मार तो सहन करते. मूर्ती तेव्हा मूर्ती बनते जेव्हा तिला आपण तिला तराशतो आहे ना, तिला तराशतो, ती तेवढा मार सहन करते आणि त्यानंतर ती मूर्ती बनते. तर नंतर आपण लोक तिची पूजा करतो. Do you know? बस मी दोन चार पाच गोष्टी शिकलो या पूर्ण कार्यक्रमातून, त्या फक्त मी तुमच्यासमोर मांडतो. I would like to put before you. First of all, I give special thanks to Sonali Mujbale ma'am. She came for this program आणि ती she is a deserve for this all things. Because of what? कारण त्यांच्या हिंगणघाटामध्ये जे टॉपच्या कोचिंग आहे हिंगणघाट शहरामध्ये, त्यांनी आपलं एक स्वतःचं कोचिंग उभं केलं आहे, आपल्या बळावर उभं केलं आहे. एक म्हणजे हिंगणघाट शहरात असंख्य स्त्रिया असेल, there might be numbers of women in entire city, पण हजारो असंख्य स्त्रियांमध्ये त्यांनी हिंगणघाट शहरामध्ये कोचिंग क्लासमध्ये टॉप फाईव्हमध्ये आपलं नाव पुट केलं आहे ॲज अ मॅथ टीचर. आणि by profession she was engineer, but right now by profession she is a teacher. It is very good thing. आणि त्यांनी आपल्या कॉन्फिडन्सनं ती लेवल अचीव केली आहे. असे प्रत्येक स्त्रीनं केली पाहिजे. या पूर्ण कार्यक्रमात मी काही गोष्टी शिकलो. I learn from you people. त्या पाच दहा गोष्टी फक्त मांडतो आणि माझं भाषण थांबवून देतो. पहिला पॉईंट हा शिकलो मी, women should stand on her own foot. प्रत्येक स्त्रीनं आपल्या पायावर उभं झालं पाहिजे. जगातली सर्वात मोठी सत्ता आहे अर्थसत्ता. स्त्रियांनी पैसे कमवणं शिकलं पाहिजे. Every women should learn how to earn money. आणि स्त्रियांनी शिक्षण पैसे कमवण्याकरताही घेतलं पाहिजे, पैसे कमवण्याकरता घेतलं पाहिजे, बाकी ठिकाणी घेतलंच पाहिजे. ते थिंकिंग पॉवर वाढला पाहिजे, अबिलिटी वाढली पाहिजे, टॅलेंटेड बनल्या पाहिजे, कॉन्फिडन्स असला पाहिजे, आत्मसन्मानानं आणि आत्मविश्वासानं जगल्या पाहिजे. पण त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी घडण्याकरता अर्थसत्ता खूप महत्त्वाची आहे. पैसाही कमवला पाहिजे. कारण जगामध्ये जेव्हा कोणती क्रांती होते तेव्हा पहिले वैचारिक क्रांती होते, पहिले विचारानं प्रबळ बनलं पाहिजे. वैचारिक क्रांतीनंतर सामाजिक क्रांती होते, शैक्षणिक क्रांती होते आणि आर्थिक क्रांती होते. आणि वैचारिक क्रांतीच्या मूळ जे आहे ना, शिक्षण आहे, हे लक्षात घ्या. Education is a root cause of all kind of revolution. Education हे अत्यंत आवश्यक आहे. मॅडमनी म्हटल्याप्रमाणे पंच्याहत्तर वर्षापूर्वी आपल्याला एज्युकेशन नाही होतं, तेव्हा आपण शंभर टक्के गुलाम होतो.
आता आपण शंभर टक्के गुलाम नाही आहोत, पण आता आपण शंभर टक्के फ्री आहोत, कारण राज्यघटना आपल्यासोबत आहे. Constitution is with you. हे जे महापुरुष आहे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांनी तुमच्याकरता असं प्लॅटफॉर्म तयार करून ठेवला आहे का तुम्ही मनात आणलं तर काही करू शकता. तुम्ही मनुष्य म्हणजे मॅन मेड कल्चर सुरू आहे भारतात. भारतामध्ये ॲक्च्युअली पाहता there is a man made culture, पुरुष प्रधान संस्कृती आहे भारतामध्ये. पण राज्यघटना असा ग्रंथ आहे, त्या ग्रंथानं तुम्हाला पुरुषापेक्षाही जास्त राईट्स दिलेले आहेत. हे तुमची गलती आहे, it is your own mistake का तुम्ही जुन्या पुराण्या परंपरा फॉलो करताय. तुम्ही त्याच रूढी परंपरेच्या जकड्यामध्ये गुंतून आहे, तुम्ही तेच विचार जुने ठेवत आहे, तुम्ही चार पुस्तकं एक्स्ट्रा वाचायला तयार नाही. महापुरुषांनी म्हटलं, सावित्रीबाई फुलेचे मिस्टर महा महात्मा ज्योतिबा फुले यांनी म्हटलं, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली. आणि हे सर्व अनर्थ अविद्येनं केले, लॅक ऑफ एज्युकेशननं केले आणि शूद्र सर्व खचले. म्हणजे मेन हेडलाईन त्यांनी काय ठेवली? एज्युकेशन. काय ठेवली? एज्युकेशन. बरोबर आहे ना? कल्चर नाही आहे. तुम्ही कल्चर मोठे माणूस बनू शकत नाही, तुम्ही एज्युकेशन मोठे माणूस बनू शकता. बरोबर आहे का नाही? तर एज्युकेशन is a must ह्याची टॅगलाईन आहे. दुसरा मुद्दा, एज्युकेशन प्रॉपर असलं पाहिजे. Education should be proper. आता मी हे वारंवार भाषणाचे कार्यक्रम का घेतो? Why am I conducting such kind of programs in my coaching classes? What is the reason behind it? कारण काय माहीत आहे? कारण एक भाषणाचा कार्यक्रम आपण जर कंडक्ट केला तर राईट फ्रॉम फिफ्टीन डेज तुम्ही कामी लागले. पंधरा दिवसापासून प्रत्येकाचा प्रयत्न सुरू आहे, प्रत्येकजण ट्राय करताय, प्रत्येकजण प्रॅक्टिस करताय. जवळपास यांनी पंचवीस वेळा प्रॅक्टिस घेतली असेल संचालनाची, यांनी दहा पंधरा वेळा घेतली होती, त्यांनी काही मुलींनी भाषणाची प्रॅक्टिस वीस वेळा वीस वीस वेळा घेतलेली आहे. त्या त्या मुद्द्याला धरून तुमचं वाचन वाढलं. तुम्ही फेसबुकवर नाही का, सॉरी, तुम्ही यूट्यूबवर चांगले व्हिडिओ पाहिले असेल, तुम्ही गुगलवर जाऊन काही मटेरियल कलेक्ट केलं असेल, तुम्ही शेर शायरीचा अभ्यास केला असेल, तुम्ही स्त्रियांबद्दलची माहिती गोळा केली असेल, तुम्ही किरण बेदी, कल्पना चावला, इंदिरा गांधी यांच्याबद्दलचा अभ्यास घेतला असेल, तुम्ही सावित्रीबाई फुलेला वाचलं असेल, तर या सर्व गोष्टीत काय झालं असेल? तुमचा वैचारिक पातळी वाढली असेल, तुमच्यामध्ये विचार करण्याची क्षमता आली. तुम्ही इतक्या वयाने कमी असून सुद्धा एवढे पॉवरफुल विचार मांडले, याचा अर्थ असा की तुमची वैचारिक पातळी काय झाली आहे? You grew your thinking power. बरोबर आहे का नाही? तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जीवनामध्ये कॉन्फिडन्स मिळवून देते. काय मिळवून देते? आणि जीवन जगण्याची दिशा आणि दशा तय होते. Are you getting my point? म्हणून हे खूपच आवश्यक आहे. असे प्रोग्राममध्ये तुम्ही पार्टिसिपंट बनणं आवश्यक आहे, तुम्ही बनले आणि अशा प्रोग्रामला अटेंड करणं आवश्यक आहे. आणि मी स्वतःच प्रण केला आहे की मी अशाच गोष्टी क्लासमध्ये शिकवणार ज्या स्टुडंटचा कॉन्फिडन्स वाढवते, ज्या स्टुडंटला ज्या गोष्टी स्टुडंटला स्वतःच्या पायावर उभं करते, ज्या गोष्टीमुळे विद्यार्थी लात मारून तिथून पाणी काढते. माझा एकच एम आहे, माझा विद्यार्थी असा घडला पाहिजे आयुष्यामध्ये, त्यांना असं स्टँड उभं केलं पाहिजे स्वतःच्या लाईफमध्ये, का तो जिथं उभा राहिला तिथून लाईन सुरू झाली पाहिजे. जहाँ हम खडे होते वहाँ से लाईन स्टार्ट होते, जहाँ हम खडे होते वहाँ से लाईन स्टार्ट. आणि आपण असंच ठरवलं आहे की असेच लोक घडवायचे, जिथं ते उभे होईल तिथून लाईन सुरू होईल, ते पहिला नंबरवर राहील. They will be on number one position. अशा प्रकारचे विद्यार्थी घडले पाहिजे असं माझं इमॅजिनेशन आहे. स्वप्न नाही आहे. स्वप्नानं माणूस मोठं नाही बनत, इमॅजिन केल्यानं मोठं बनते. हे घर बनलं आहे, हे घर किती वेळा बनलेलं आहे? तीन वेळा बनलेलं आहे. एक वांदिले सरच्या कल्पनाशक्तीत बनलेलं आहे, इमॅजिन केला आहे, बरोबर आहे नाही? मग वांदिले सरच्या कल्पनाशक्तीनं ते घर बनवण्याकरता इंजिनियरला बोलवलेलं आहे. इंजिनियरनं नकाशा काढला. मग इंजिनियरला म्हटलं, नाही साहेब, हे तुमचं क नकाशा परफेक्ट नाही आहे, माझ्या इमॅजिनेले इमॅजिनेशनले मॅच होत नाही, मग असा चेंज करा, असा चेंज करा, असा चेंज करा, मला असंच घर पाहिजे, मला असंच कोचिंग पाहिजे, मला असाच नकाशा पाहिजे, मला अशाच प्रकारचे लोक येणार आहे, असेच मला माझी अटेंड करणार आहे कोचिंग, अशाच प्रकारे अभ्यासाला बसणार आहे, बरोबर आहे. आणि कोणताही बिझनेस जेव्हा स्टँड होते तर पहिले त्या व्यक्तीच्या कल्पनाशक्ती होते मध्ये होते, मग प्लॅनिंग बनते, मग नकाशा तयार होते आणि मग प्रत्यक्ष होते, बरोबर आहे का नाही? ज्या जे जे विद्यार्थी मला टच होईल, माझ्या माझ्या माझ्याकडे शिकायला येईल, मला अप्रोच होईल, त्या प्रत्येक स्टुडंटबद्दल माझं एक इमॅजिनेशन आहे, तो पोरगा कसा घडला पाहिजे. प्रत्येक स्टुडंटबद्दल, तो स्टुडंट छोट्या वयाचा असो, मोठ्या वयाचा असो, मिडल एज असो, एज्ड असो, त्यानं जीवन कसं जगलं पाहिजे, जीवन कसं जगलं पाहिजे, कॉन्फिडन्स कसा असला पाहिजे, शैली कशी असली पाहिजे जगण्याची, आत्मविश्वास किती असला पाहिजे, ह्या गोष्टी शिकवणंचं प्रणच आपण केलेलं आहे. We committed for it, we decided for it. ठीक आहे, बस दोन मुद्दे घेतो. जे इथे पॅरेंट बसलेले आहे, you should nourish, you should nurture your son or daughter, you should nurture your daughter in such a way का daughter is not a daughter, it is a son. तुम्ही तुमच्या मुलीला मुलासारखं वागवा. कसं वागवा? तिला मुलगी समजूच नका. इंदिरा गांधी होत्या, नि पंडित जवाहरलाल नेहरूंना आपल्या मुलीला इंदिरा गांधीला कधी मुलीसारखं वागवलं नाही, म्हणून इंदिरा गांधी आयरन लेडी बनल्या. पंधरा वर्ष पंतप्रधान राहिल्या. भारतातल्या सर्वात लॉंग टाईम राहणाऱ्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी होत्या, माहिती आहे तुम्हाला? आणि आता तो रेकॉर्ड नरेंद्र मोदीने तोडला, कारण नरेंद्र मोदी एवढा पॉवरफुल व्यक्ती आहे, तो कोणाचा रेकॉर्ड तोडू शकतो, आहे का नाही? हर घर घर मोदी, हर हर मोदी असा आहे नारा आहे ना. <laughs> तसंच नाही का, घर घर महिला आहे, त्यांनी प्रत्येक महिलेनं ते ताकद ठेवली पाहिजे, बरोबर? हा एक विषय. बस एक दोन विषय, शेवटचे एक दोन विषय राहिले. कळलं तुम्हाला? मुली आणि मुलात भेद नाही करायचा. मुलीला असंच वागवायचं जसं काही ती मुलगा आहे. तिला असं महसूस नाही करू द्यायचं की ती मुलगी आहे, तू कमजोर आहे, तुला नवऱ्याच्या घरी जायचं आहे, मग तुला माहीत पडेल ना, मग असं होईल ना, मग तसं होईल ना, तुझं लाईफ तसं राहील ना, तुलाच कमवायचं आहे, नवरा नवऱ्या तुला नवऱ्याला पोसायचं आहे.
You should nourish your husband. बरोबर आहे? तुला उलटा कल्चर करायचा, कल्चर थोडंसं नाही का विचार कसा करायचा, उलटा करायचा. अरे बाबा मला सांगा, असं एक फॅड झाला आहे देशा भारतामध्ये का नवराच मुलीला, नवराच त्याच्या पत्नीला नरिश करेल, पोसेल, पालन पोषण करेल, पैसे कोण आणेल? हे उलटं नाही करू शकत का आपण? असं होऊ शकत नाही. आता होत आहे उलटं मॅडम. दिवसेंदिवस जास्तीत जास्त महिला काम करताय, पुरुष आहे घरी बसून आहे. हे घडलं पाहिजे, कारण जेव्हा तुमच्या हातामध्ये इकॉनॉमी येईल, पैसा येईल, कोणाची अवकात नाही, कोणाची हिंमत नाही तुमच्या विरोधात बोलण्याची. कारण मी नरी विचार मी जी जीवनामध्ये गोष्ट पाहिली, जिसके पास मनी पॉवर होता है, जिसके पास वैचारिक पावर होता है, जिसके पास मैच्योरिटी होती है, जिसके पास अंडरस्टैंडिंग होती है, जिसके पास कॉन्फिडेंस होता है, वही बॉस होता है. वही कौन होता है? और तुम्हें क्या बनना है? बॉस बनना है. ये या बैठे हुए हर लड़कियों को, या बैठे हुए लड़कों को क्या बनना है? बॉस. या गावाला, या देशाला चालवणारे लोक तुम्ही आहात. You are the people who run this nation, you are the people who run this city, you are the people who run this state. बरोबर आहे? तुम्हालाच राज्यकर्ते बनायचं आहे, तुम्हालाच पॉवरफुल बनायचं आहे. अशी भावना, अशी फिलिंग, अशी इमॅजिनेशन ठेवून जीवन जगा. बरोबर आहे का नाही? असं जीवन जगा, असा छाप ठेवा. क्रमाक्रमानं वाढेल, क्रमाक्रमानं वाढेल. पॉवर एका दिवशी तयार नाही होत. पॉवर तयार कसा होते? क्रमाक्रमानं, क्रमाक्रमानं. पहिले मी गरीब होतो, झोपडीत राहो, मग मी मोठ्या बिल्डिंगमध्ये राहत आहो. मी गावामध्ये पहिले एक साधा व्यक्ती होतो, साधा ट्युशन घेणारा टीचर. आता मला ट्युशन घेणारा टीचर म्हणून कोणीच ओळखत नाही गावात जास्त मोठ्या प्रमाणात. एक राजकीय नेता म्हणून ओळखते, एक लेखक म्हणून ओळखते, एक यूट्यूबर म्हणून ओळखते, एक रायटर म्हणून ओळखते. बरोबर आहे? आता हे लेवल फक्त कुठले कुठल्या लेवलपर्यंत पोहोचली आहे? हिंगणघाट शहरापर्यंत, जास्तीत जास्त वर्धा जिल्ह्यापर्यंत असेल. पण माझा प्रयत्न कुठे सुरू आहे? देश लेवलवर. बरोबर का नाही? आता जसं वय वाढेल तशी नरेंद्र मोदी काय डायरेक्ट प्रधानमंत्री बनले का? पहिले आमदारच बनले असेल, पहिले छोटे मोठे कार्यकर्ते असेल, मग पदाधिकारी असेल, मग आमदार बनले असेल, मग मुख्यमंत्री बनले असेल, मग काय बनले आता एवढ्या in the age of seventy sixty seven sixty five प्रधानमंत्री बनले. क्रमाक्रमाने वाढते, पण ज्याच्यापाशी उद्दिष्ट आहे, एम आहे, तोच वाढते, बाकी लोक वाढत नाही. आणि एक लक्षात घ्या, मॅडमनी म्हटल्याप्रमाणे मोबाईलचे मालक तुम्ही आहात. मोबाईल तुमचा कोण आहे? मोबाईल तुमचा गुलाम आहे. याला गुलामासारखं वागवा. कसं वागवा? नाही आला मोबाईल मग अस्वस्थ होते माणूस, आता अरे यार रिंग वाजली, मोबाईल घ्या लागेल, असं फील होते. कसं कसं तरीच वाटते माणसाला. असं वाटते का मोबाईल आपला मालक आहे आणि आता मोबाईलने आपल्याला बोलवलं आहे, आपल्याला झक मारून जावं लागेल, असं फिलिंग येते, असं फिलिंग येते ना. मोबाईल कोण आहे आपला? गु नौकर आहे, नौकर, गुलाम आहे, गुलाम. मोबाईलले गुलामासारखं वागवा. हे कयो लोक, कयो मुलं मी पाहिले यार, जिंदगीचा किमती टाईम, या प्राईम एजमधला किमती टाईम पबजी आणि वेगवेगळे गेम खेळण्यात व्यस्त करते. जवान पण राहते का दुकानात नोकर राहते, वेळ नाही राहत, वेळ खाली राहते, मालक गायब राहते, तो मुलगा नाही का पबजी असे वेगवेगळे गेम खेळत राहते. आणि हे किमती वेळ शिकण्याकरता आहे, हा किमती वेळ आपलं लाईफ उभं करण्याकरता आहे.
किमती वेळ स्वतःला स्टँड करता करण्याकरता आहे, किमती वेळ इमेज बनवण्याकरता आहे. हा वेळेचा एक एक मिनिटाचा नाही का उपयोग घ्या. हे रील will खातं काय रील आहे, ते पोस्ट काय म्हणतो आपण शॉर्ट्स आहे, हे खूप भयानक चीज आहे. त्यानं तुमची सायकोलॉजी ओळखलेली आहे, तुम्हाला कस काय आवडते काय आवडत नाही, मग तुम्हाला त्यात गुंतून कसं ठेवायचं, तुम्हाला गुलाम कसं बनवायचं मेंटल लेवलवर, हे सायकोलॉजी या गुगलनं ओळखलेली आहे. म्हणून याचा यूज कसा करायचा हे खूप चांगलं वेपन बी आहे. हे जसं वेपन खतरनाक आहे, कारण नाण्या दोन बाजू असते, every coin has two side, head and tail. तर कोणती साईड प्रॉफिटेबल आहे आपल्याकरता तेच आपण फायनल केली पाहिजे. कोणती साईड आपल्याकरता लॉसेबल आहे हे ओळखता आली पाहिजे. खूप लोकांना प्रॉफिट आणि लॉस ओळखता येत नाही. प्रॉफिट आणि लॉसचं व्हिजन नसते, चांगल्या वयस्कर लोकांना नसते. मी पाहिलं माणसानं जीवन जगत असताना प्रॉफिट आणि लॉस हे ओळखलं पाहिजे. दुसरा मुद्दा मॅडमचाच मुद्दा येतो की कोणा आपल्या मैत्रिणीसोबत स्पर्धा नका करू, स्वतःसोबत स्पर्धा करा. कोण्या नातलगासोबत स्पर्धा नका करू, स्वतःला बेस्ट बनवण्याचा अंतिम क्षणापर्यंत प्रयत्न करा, कोणासोबत स्पर्धा न करता. कारण जीवनामध्ये मित्र मैत्रिणी आवश्यक आहे, टीम वर्क आवश्यक आहे. टीम वर्क शिवाय आपण मोठं बनू शकत नाही. आपल्या बराडी लोकांची एक समस्या आहे की बराडी हा इंडिव्हिज्युअल काम करते, टीममध्ये काम करत नाही, टीम वर्क म्हणून काम नाही करत, एक कॉपरेशनची भावना ठेवून काम नाही करत, म्हणून तो मोठमोठे उद्योग उभे नाही करू शकत. माहिती आहे कॉर्पोरेट वर्क आता दिवसेंदिवस आपले मारवाडी, शरणार्थी, गुजराती बांधव कॉर्पोरेट वर्ल्ड आणत आहे. त्या ते मोठमोठ्या आमच्या कोचिंग आता कशा खतऱ्यात आणणार आहे भविष्यामध्ये, त्यांनी कॉर्पोरेट कोचिंग सुरू केलेलं आहे. मग आम्हाला नोकर म्हणून ठेवा. आणि हे काहून घडत माहिती आहे आमच्यासोबत? कारण आमच्यामध्ये टीमवर्कची भावना नाही आहे. आम्ही एकामेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, हे फिलिंग डेव्हलप झालेलं नाही आहे. हे फिलिंग तुम्हाला कमी वयापासून डेव्हलप करायचे आहे. एखाद्या मैत्रिणीनं डब्बा नाही आणला जेवणाचा, तिला बोलवा, तिच्यासोबत जेवू घाला, उद्या तिने तुम्हाला सोबत जेवू घातलं पाहिजे, बरोबर आहे. आपली आई सांगेल, बाई आपला डब्बा आपणच खायचा, दुसऱ्याले आपला डब्बा द्यायचा नाही. आपल्या घरचे लोक आपल्याला शिकवते दूर राहा, आयसोलेशनमध्ये राहा, पण तुम्ही ते नाही शिकायचं. दुसऱ्या तिसऱ्या मैत्रिणीला जीव घालायचा, आपण एखादी पोळी कमी खायची का फरक पडते, पण उद्या परवा जेव्हा तुमचा डब्बा चुकून येणार नाही, तिला फील होईल का नाही, तिने मला दोन दिवसापूर्वी मदत केली होती, मी तिला मदत केली पाहिजे. हे भावना तुम्हाला टीमवर्क शिकवल. आणि जेव्हा तुम्ही टीमवर्क शिकाल तेव्हा तुम्ही ग्रेट बनण्यापासून राहणार नाही. ग्रेट बनण्याकरता मी नोटीस केलं बरं, मी जेवढाही मागाव ना आज उद्योगधंद्यामध्ये, एक माझ्यापाशी टीमवर्क नाही आहे, माझ्यापाशी काही नाही आहे, कारण टीमवर्क जमवणं मला जमून नाही राहिलं. मी खूप ठरवतो का मी मोठमोठे काही उद्योग उभे केले पाहिजे, मी करोडपती बनलो पाहिजे, काही लोकांना मार्गदर्शन केलं पाहिजे, काही लोकांना बिझनेस करणं शिकवलं पाहिजे. माझ्या मनात असंख्य भावना तयार होते, असंख्य भावना, पण आपला जो बराडी माइंड आहे तो मधामधात आडवा येते आणि तो नाही का मला मागं ठेवायचा वारंवार काय करते, प्रयत्न करते. मी वारंवार प्रयत्न करतो का मी मारवाड्याने विचार केला पाहिजे, मी शरणार्थ्याने विचार केला पाहिजे, मी गुजरात्याने विचार केला पाहिजे, मी कोमट्याने विचार केला पाहिजे, आणि मी ते भावना डेव्हलप केली पाहिजे, ते फिलिंग डेव्हलप पाहिजे केलं पाहिजे, मी तसं चालणं वागणं उठणंपासून शिकलो पाहिजे. पण त्या भावना एक बराडी माइंड खाऊन टाकते. तो माइंड तुम्ही डेव्हलप होऊ देऊ नका. तो माइंड कसा आहे, घातक आहे.
तुम तुम्हारे दिल से डर को निकाल लो. तुम तुम्हारे दिल से. प्रत्येक व्यक्ती कुठं ना कुठं भीत आहे तरक्की करण्यासाठी, मेहनत करायला भीत आहे, कोणी नाही का व्हिजन लक्षात व्हिजन ठेवून इमॅजिन करून मोठं बनायला भीत आहे. कुठं ना कुठं त्या मनात फिअर लपलेला आहे. तो कोणाला ना कोणाला तर घाबरत आहे. पहिले मनातून काय काढून टाका? डर. I will be the top most, I will be the top most, I will be the top most, I will win the war, I will win the war. आहे का नाही? आणि एक शेवटची line, education is a weapon. शिक्षण काय आहे? शस्त्र आहे. But you should have ability to use it properly. पण ते वेपन वापरण्याची योग्यता तुमच्यात प्रॉपरली पाहिजे, आहे ना? वेपन तुम्हाला वापरता आलं पाहिजे. बरेचसे लोक एज्युकेशन हे वेपन घेते, सोबत ठेवते, पण जिंदगी जेव्हा कठीण परिस्थिती येते, लढाईची वेळ येते, तेव्हा त्याला वापरता येत नाही, म्हणून तो निराश होते. एज्युकेशनच्या एवढं मोठं वेपन आहे का त्या वेपनले कठीण परिस्थितीमध्ये वापरता आलं पाहिजे, एज्युकेशनला वापरता आलं पाहिजे, लाईफमध्ये वापरता आलं पाहिजे. मी तुमचे प्रॅक्टिकल कोचिंग का घेतो, मी भाषणं का घेतो, मी टीचिंग का घेतो, संचालन का घेतो, Debate का घेतो, प्रेझेंटेशन का घेतो? मी तुम्हाला हे शिकवतो, जे तुम्ही शिकले आहे ते प्रॅक्टिकली वापरा आणि तुम्ही लाईफमध्ये प्रॅक्टिकली वापरणं शिका, तेव्हाच तुम्ही ग्रेट बनू शकता, अन्यथा ग्रेट बनू शकत नाही. बरेचसे लोक डबल एम ए करते, ट्रिपल एम ए करते, बी ए करते, बी कॉम करते, बी एस सी करते, एम एस सी करते आणि घरी निराश होते. ते पस्तीस शंभरपैकी पस्तीस टक्के मार्क घेऊन पास झालं एज्युकेशन तुम्हाला ग्रेट माणूस नाही बनवू शकत, लक्षात घ्या. कारण प्रॅक्टिकल लाईफ शंभरपैकी शंभर टक्के चालते. प्रॅक्टिकल तुम्ही बाईक चालवतो म्हणजे रोडनं तरी शंभरपैकी शंभर टक्के रोडवर फोकस ठेवावा लागते. म्हणून एज्युकेशनचा वापर प्रॅक्टिकली कसा घ्यायचा आणि स्वतःला कसं चेंज करायचं हे जरूर शिका. बस शेवटची टॅगलाईन सांगतो, सर्वजण पैसे कमवण्याचा विचार करणं शिका. कारण आपले बराडी लोक जर मागे असेल तर ते फायनान्समध्ये आहे. कुठे आहे? Financial freedom, financial education, financial talent तुमच्यामध्ये वाढलं पाहिजे. तशा प्रकारचे पुस्तकं वाचणं शिका आणि कमी वयापासून शिका. तुमचे आईवडील पुन्हा एक वाक्य तुम्हाला म्हणेल, बेटा तुझं हे वय नाही आहे, बेटा हे तुझं हे वय नाही आहे. आणि मग वय होते, मग एवढी मोठी घोडी झाली तरी तिले चार पैसे कमवता येत नाही. एवढं शिक्षण घेतलं काही कामाचं नाही, लोणचं घालायचं कामाचं शिक्षण आहे का? मग तेच लोक असे वाक्य बोलते. म्हणून भलाही तुमचं गोल अचीव होणार आहे पाच वर्षानं, पण पाच वर्ष पहिले, दहा वर्ष पहिले विचार करा की मला हे बनायचं आहे, मला हे करा. दहा वर्ष पहिलेच विचार करा, आताच विचार करा. या वयापासून कोणीच लहान नाही आहे. ज्या जो बारा वर्षाच्या वरा वरचा गेलेला आहे त्याला निसर्गाच्या नियमानुसार त्याचा ब्रेन पूर्ण मॅच्युअर झाला आहे. कारण ब्रेन मॅच्युअर होते फक्त बारा वर्षापर्यंतच. बारा वर्षानंतर फक्त अनुभव वाढत जाते माणसाचे. त्यामुळे मी लहान आहे, कोणत्याच आईनं असं म्हणावं नाही आपल्या मुलीला किंवा मुलाला, बेटा तू लहान आहे, बेटा तू लहान आहे, बेटा तू लहान आहे, तिला समज नाही असं म्हणावंच नाही. असं म्हणा, तू हुशार झाली, तू मोठी झाली, तू मॅच्युअर झाली, तुला येते, तू हुशार आहे, तू काही करू शकते, तू लढू शकते, तू एकटी नागपूरला जाऊ शकते, एकटी येऊ शकते, तुझ्यामध्ये गट्स आहे, तुझ्यामध्ये क्वालिटी आहे, टॅलेंट आहे. असं म्हटलं ना ते पुरल्या अट्टासाला माझी आई तर मला टॅलेंटेड आहे म्हणते, मी कोण मागावं मग, मग ती पुन्हा प्रयत्न करते. अशा बऱ्याचशा गोष्टी सांगण्याजोगत्या आहे. खूप जास्त काही बोलत नाही, खूप थकलेले आहे तुम्ही. Thank you. Okay.